सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ईश्वरी देशमुख. आज आज जिजाऊ जयंती. सर्वप्रथम सर्वांना जिजाऊ जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सह्याद्रीच्या पर्वतावर होत्या मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या पर्वतावर होत्या मुघलांच्या नजरा. स्वराज्याचे जिने रोवले बीज, त्या जिजाऊला माझा मानाचा मुजरा, त्या जिजाऊला माझा मानाचा मुजरा.
टाळ्या तर वाजवा रे.
आय- आ- आम्ही जिजाऊ बोलतो. भोसले जाधवाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानाने सन्मानानेच जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आयाबायांची पूजा केली जाते. आणि जा, जाऊन सांग तुझ्या बादशहाला, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी चालवते. आणि तिथे अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. मातीच्या कुशीतून स्वराज्य घडवणारी आई आज तुमच्याशी बोलते. मी माझ्या शिवबाला झुलवताना अंगाई गीत गात नव्हते, मी त्याला स्वराज्याचे स्वप्न दाखवत होते. शिवबा तू राजा होशील असे मी त्याला नव्हते सांगत, शिवबा तू जनतेचा राजा होशील असे मी त्याच्या रक्तात रुजवले होते. मी शिवबाला सांगितले, शत्रूशी लढताना मरण आले तरी बेहत्तर, पण अन्यायाशी कधीही तडजोड करू नकोस. तू तलवार उचलशील पण ती अब्रू लुटण्यासाठी नव्हे तर अब्रू वाचवण्यासाठी असली पाहिजे. शिवबाला मी सांगितले होते, राज्य म्हणजे फक्त सिंहासन नव्हे, राज्य म्हणजे एक जबाबदारी आहे आणि प्रजेच्या डोळ्यात पाणी न येऊ देणे हेच खरे राजपण आहे आणि हेच खरे राजपण आहे. मी आज मला अभिमान आहे, माझ्या शिवबाने फक्त माणसांची मनच जिंकली नाही तर त्याने तर त्याने माणसा त्या- फक्त त्याने किल्लेच जिंकले नाही तर त्याने माणसांची मनं जिंकली. जात, धर्म, भाषा, वंश अशा याच्या भिंती तोडून त्याने स्वराज्याची मजबूत पायाभरणी केली आणि मजबूत पायाभरणी केली. पण एका मी फक्त इतिहास नाही, मी आजही जिवंत आहे. आजच्या प्रत्येक आई जी मुलाला संस्कार देते, आजच्या प्रत्येक शिक्षकात जो विद्यार्थ्यांना ज्ञानाची दिशा देतो आणि आजच्या प्रत्येक आणि आजच्या प्रत्येक तरुणात जो अन्यायाविरुद्ध उभा राहतो, तिथे मी जिजाऊ आहे. मी तिथे मी जिजाऊ आहे. तुम्हाला माहित आहे का छत्रपती शिवाजी महाराज नावाचा अर्थ काय आहे? छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे परत न फिरणारा, ती म्हणजे तिन्ही जग जाणणारा, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज्य तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, ह म्हण ह म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा. असे होते माझे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांना घडवणारी माझी एकच माऊली म्हणजे जिजाऊ आई साहेब, जिजाऊ आई साहेब, जिजाऊ आई साहेब. तुम्हाला माहित आहे का शंभूराजांच्या आयुष्यातील एक प्रसंग? एकदा जिजाऊंनी शंभूराजांना प्रश्न केला, शंभूराजे, या जगात सर्वात उंच काय आहे, हिमालय की सह्याद्री? त्यावर शंभूराजांचं उत्तर असं होतं, आऊसाहेब, या जगात सर्वात उंच काही असेल तर ती मराठ्यांची मान आहे, मराठ्यांची मान आहे. त्यावर त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभूराजांना परत प्रश्न केला, काय व्हायला आवडेल? त्यावर शंभूराजांचं उत्तर असं होतं की मा दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, माती झालो तर स्वराज्याची होईल, आणि माती झालो तर स्वराज्यातली होईल, आणि तलवार झालो तर आई भवानीची होईल, आई भवानीची होईल.
भाषण आहे का? भाषण आहे?
त्यावर त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभूराजांना परत प्रश्न केला, काय कराय काय करायला आवडेल? त्यावर शंभूराजांचं शेवटचं उत्तर असं होतं की तलवार रक्तात भिजवायला आवडेल. केवढे होते तेव्हा शं- शंभूराजे? एवढ्या शंभूराजांना एवढं ज्ञान कुठून आलं? तर ते माझ्या जिजाऊंच्या संस्कारावरून, माझ्या वाघिणीच्या संस्कारावरून. धन्यवाद.